बघा, हे संजय शिरसाट जे आहेत हे एक अतिविशिष्ट व्यक्ती, ते महात्मा आहेत, ते संत आहेत. भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाखाली म्हणजे फडणवीसांच्या नेतृत्वाखाली किती घटिया दर्जाचं सरकार चालवलं जातं हे गेल्या दोन दिवसात शिंदे गटाच्या दोन आमदारांनी दाखवून दिलं. जनसुरक्षा कायदा आणलाय ना, मग या जनतेची सुरक्षा अशा प्रकारे करताय का तुम्ही? माझं संजय शिरसाट यांच्याशी व्यक्तिगत भांडण नाही. हे जे मोगल आहे, हे मोगल कोण आहेत? एकनाथ शिंदे किंवा हे जे आता कोण आहेत त्यांच्या बरोबरचे, हे मोगलच आहेत. कायदेशीर कारवाई या राज्याचे मंत्री माझ्यावरती का करतील? त्यांनी मला जर प्रबोधन केलं किंवा बौद्धिक घेतलं तर मी आनंदाने ते बौद्धिक घ्यायला तयार आहे. एक आक्षेपार्ह व्हिडिओ प्रसिद्ध झाला, समोर आला. मी तो प्रसिद्ध करण्याआधी आपल्या माध्यमातून तो इलेक्ट्रॉनिक मीडियावर मीडियावरती आला, ज्याच्यामध्ये या राज्याचे मंत्री आक्षेपार्ह स्थितीत बाजूला पैशाच्या बॅगा आहेत उघड्या, काही बॅगा उघड्या आहेत, काही बॅगा बंद आहेत, काही बॅगा कपाटात आहेत, असा तो व्हिडिओ आहे. हा in the interest of public, तुम्ही जनसुरक्षा कायदा आणलेला आहे ना, मग मी जनहितासाठी जर हा व्हिडिओ प्रसिद्ध झाला असेल तर त्याच्यामध्ये कोणाची बेअब्रू होण्याचं कारण नाही. त्यांनी त्याच्यावर खुलासा दिलेला आहे आणि तो खुलासा तुम्ही प्रसिद्ध केलाय. व्हिडिओ मी काढलाय का चोरून? नाही. मंत्र्यांनी स्पष्ट केलंय की हा व्हिडिओ त्यांच्या घरातलाच आहे. मग घरामध्ये मी तर ते कुठे राहतात मला माहित नाही. बघा, हे संजय शिरसाट जे आहेत हे एक अतिविशिष्ट व्यक्ती आहेत, ते महात्मा आहेत, ते संत आहेत आणि त्यांच्या संतगिरीचे पुरावे जर कोणी समोर आणले असतील त्यांच्यापैकी तर देवेंद्र फडणवीस यांनी आमच्यावर कारवाई करण्याला उत्तेजन देण्यापेक्षा या संपूर्ण प्रकाराची सखोल चौकशी केली पाहिजे. डीप ते करणार आहेत का? एक मंत्री आक्षेपार्ह अवस्थेत पैशाच्या बॅगांसह बसलेला आहे, सिगरेटचे झुरके मारत. हे काय चित्र आमचं नाही आहे, चित्र या महाराष्ट्राची प्रतिमा आहे. या सरकारची प्रतिमा काय आहे हे त्या व्हिडिओतून दिसत आहे. भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाखाली म्हणजे फडणवीसांच्या नेतृत्वाखाली किती घटिया दर्जाचं सरकार चालवलं जात आहे हे गेल्या दोन दिवसात शिंदे गटाच्या दोन आमदारांनी दाखवून दिलं आणि एक मंत्र्यांनी दाखवून दिलं. त्याच्यावर देवेंद्र फडणवीस अजून बोलत का नाही? नैतिकता हा त्यांच्या राजकारणाचा पाया आहे. नैतिकतेच्या मुद्द्यावर भारतीय जनता पक्षाने संघाने आतापर्यंत काम केलंय. मग ही नैतिकता आता कुठे गेली? देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जनतेला नैतिकतेचे धडे देत असतात ना, मग तुम्ही प्रधानमंत्री मोदींचा तरी आदर्श पाळा आणि कालच्या प्रकरणामध्ये तुम्ही त्या गुन्हेगारांचा बचाव करू नका.
अदखलपात्र गुन्हा, अटेम्प्ट टू मर्डर आहे आणि अदखलपात्र गुन्हा. काय चाललंय आहे? कोणता कायदा? हा जनसुरक्षा कायदा आणलाय ना, मग काय जनतेची सुरक्षा अशा प्रकारे करताय का तुम्ही?
नाही, पण राऊत साहेब, ज्या
करू द्या ना कायदेशीर कारवाई. माझ्यावरती काय नवीन नाही आमच्यावर. सामनाच्या संपादकांवरती कायदेशीर कारवाई हा प्रकार नवीन नाही. अशा प्रकारच्या अनेक नोटिसा आम्हाला येत असतात, सर्वच पत्रकारांना संपादकांना येत असतात आणि आम्ही in the interest of nation आणि स्टेट हे खटले आम्ही लढत असतो. कोणाचे दलाल आहेत? कोणाचे दलाल आहेत?
राजकीय दलाल नाही, नाही.
असतील ना, ठीक आहे.
आणि त्यात कपडे होते.
बघा, मी ह्याच्यावरती का खुलासा देऊ? माझ्यासमोर मी विरोधी पक्षाचा नेता आहे, लक्षात घ्या. मी या सरकारचा दलाल नाहीये, मी विरोधी पक्षाचा नेता आहे. मी संसद सदस्य आहे, राज्यसभा सदस्य आहे गेल्या पंचवीस वर्षापासून. मी पक्षाचा नेता आहे, मी पत्रकार आहे. आम-, आम्ही अशा प्रकारच्या बातम्या किंवा पुरावे दडून ठेवायचे का तुम्हाला वाचवण्यासाठी? कपड्याची बॅग असेल तर उघडून दाखवा, जी उघडलेली होती त्यात दिसतंय काय आहे ते. माझं संजय शिरसाट यांच्याशी व्यक्तिगत भांडण नाही. जे समोर आलं ते दाखवणं हे माझं पत्रकार म्हणून आणि विरोधी पक्षाचा नेता म्हणून माझं कर्तव्य आहे आणि हा अधिकार मला संविधानाने दिला. त्यांचं काही म्हणणं असेल, मी काय त्यांच्या म्हणण्यात पडू? बघा, गद्दारांच्या विरुद्ध आम्ही संघर्ष सुरूच केलेला आहे ना. हे जे मोगल आहेत, हे मोगल कोण आहेत? एकनाथ शिंदे किंवा हे जे आता कोण आहेत त्यांच्या बरोबरचे, हे मोगलच आहेत ज्यांनी महाराष्ट्रावर, महाराष्ट्र, महाराष्ट्राच्या अस्मितेवर आक्रमण केलं होतं, पडझड केली होती, शिवरायांचं स्वराज्याचं स्वप्न उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केला होता. त्या मोगलांचे वंशज आहेत ते सगळे. त्याच्यामुळे त्यांनी मला इतिहास शिकवू नये, अजिबात शिकवू नये. आणि दुसरा असा आहे की हो, ते आम्हाला पाण्यात दिसतात, आम्ही त्यांना पाण्यात पाहतो, काय करणार आहात? आमचं शत्रुत्व या टोकाचं आहे, आम्ही त्यांना पाण्यात पाहतो, काय करणार आहात बोला? आणि आम्ही तुम्हाला पाण्यात गाडू, पुढे बोला. मी नाकारतोय का? आम्ही तुम्हाला पाण्यात पाहतो, तुम्ही बरोबर बोलताय, ते आम्हाला पाण्यात पाहतात, आम्ही त्यांना पाण्यात पाहतो. जे जे या महाराष्ट्राचे शत्रू आहेत, जे जे दिल्लीचे चपराशी आणि दलाल आहेत, त्यांना आम्ही पाण्यात पाहतो, पाण्यात पाहणार आणि तुम्हाला पाण्याच्या तळाशी नेणार.